Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी पंचगंगेच्या पुनरुज्जीवनाला सुरुवात, गाळ काढण्यासाठी शेतकऱ्यांचा पुढाकार. राज्यात नद्यांमधून वाळू उपसावर घालण्यात आलेल्या बंदीनंतर पंचगंगा नदीत मोठ्या प्रमाणात वाळू व गाळ साचल्याने नदी उथळ झाली होती. यामुळे दरवर्षी पुराचा धोका निर्माण होत होता. हा धोका कमी करण्यासाठी माजी आमदार प्रकाश आवाडे व सुरेश हाळवणकर यांनी शासन स्तरावर प्रयत्न केले. सध्याचे आमदार राहुल आवाडे यांच्या पुढाकाराने आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सहाय्याने पंचगंगा नदीतील गाळ काढण्याचे काम सुरू झाले आहे. तीन ट्रॅक्टर ट्रॉलीच्या साहाय्याने गाळ नदीतून काढून घाटावर टाकण्याचे काम सुरू झाले आहे. गेल्या अनेक वर्षानंतर पंचगंगा नदीने मोकळा श्वास घेण्यास सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांना गाळ नेण्यासाठी विविध कार्यकारी शेतकरी सहकारी सोसायटीच्या कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतर गाळ नेण्यास परवानगी दिली जाणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.